जे पहिले साडेपाचशे कोटी रुपये दिले होते, नव्याण्णव टक्के काम त्यांचं झालं म्हणून त्यांनी जाहीर केलं, परंतु आणखी त्याच्यात अडीचशे कोटी रुपयाची परत सुधारित प्रशासकीय मान्यता घेतली. हे जरी त्यांना पैसे दिले तरी शेवटपर्यंत त्या गावाला पाणी जाईल की नाही याच्यात मला सुद्धा शंका आहे, कारण झालेलं काम एवढं निकष दर्जाचं आहे की त्या गावाला पाणी पोहोचूच शकत नाही. काही प्रसार माध्यमाच्या याच्यातून आनंद उत्सव साजरा करायलेले आहे की फार श्रेय या जे श्रेय घ्यायले त्यांचा ह्या योजनेशी काही काडी मात्र योजना मंजूर करण्यास काहीच संबंध नाही. त्यांना काय वॉटर ग्रीड काही माहित नाही, एक सुद्धा सिंगल बैठक झालेली नाही, परंतु त्यांच्या काळात मोठ्या प्रमाणात निकष दर्जाचे कामं करण्यात आलेले आहेत. याच्यासाठी मी मागच्या या सभागृहाच्या दुसऱ्या का तिसऱ्या दिवशीच माझा प्रश्न होता, परंतु काही अघटित घटना घडल्यामुळं फॅमिलीमध्ये मला सोडून यावं लागलं. परंतु येणाऱ्या काळात अधिवेशनामध्ये निश्चितच त्याच्यावर सुद्धा मी चर्चा घडून आणू आणि निश्चितच राहिलेले अडीचशे कोटी रुपये यांना जोपर्यंत तीन टप्पे पाडा अशा सूचना केलेल्या आहेत. पहिला टप्पा, दुसरा टप्पा, तिसरा टप्पा. पहिल्या टप्प्यात सगळ्या गावाला कमीत कमी एक महिना तरी व्यवस्थित वॉटर ग्रीड योजनेचा पाणी पुरवठा झाल्याच्या नंतरच दुसरा टप्पा सुरू करा आणि दुसऱ्या टप्प्यातले पूर्ण गावाला एक दोन महिने तिथं पाणी, त्या गावात शुद्ध पाणी नागरिकांनी पिल्याच्या नंतरच तिसऱ्या टप्प्याला सुरुवात करा, अशा मी सूचना केलेली आहे. उद्या त्याच्या संदर्भात सुद्धा मी सभागृहामध्ये घेणारच आहे. आणि ह्याच्या अगोदरही सांगितलं की आतापर्यंत कुठल्याही गावामध्ये सगळे रस्ते खोदून टाकलेले आहेत, त्याच्यावर कॉन्क्रिटीकरण करून दिलेलं नाही. एक एक अर्धा अर्धा फुटावर पाईपलाईन केलेली आहे, ती पूर्णला पूर्ण पाईपलाईन उकरून काढण्यासाठी आपणाला येणाऱ्या काळामध्ये काम करायचं आहे. अशा बऱ्याच गोष्टी आहेत. निकट दर्जाचे पाईप ते हे तर आणखी पुढचाच विषय राहिला, परंतु हे केलेले कामं सुद्धा व्यवस्थित पद्धतीचे नाही. आमचे शहर प्रमुख बबनरावजी माळोदे साहेब यांनी असाच वॉटर ग्रीडवर शब्द काढला तर त्यांच्याकडं मानहानीचा कोर्टाकडून नोटीस सुद्धा त्यांना बजावली गेली. म्हणजे एखादा जर हे दर्जाहीन काम होत असलं तर ते अशा प्रकारची वागणूक त्या लोकांनी दिलेली आहे. त्याच्यामुळं यांच्यावर कठोरात कठोर कारवाई तर करणारच आहे. संबंधित एजन्सीवर गुन्हे दाखल करून त्यांच्याकडून परत पूर्णच्या पूर्ण पाईपलाईन ही पूर्ण वॉटर ग्रीड जवळजवळ आठशे कोटीची उखडून टाकून परत चांगल्या क्वालिटीचे पाईप काही ठिकाणी आणि त्याची डेप्थ जे अंदाजपत्रक आहे त्याच्याप्रमाणे करून घेऊन परत एखादा सिमेंट रस्त्याला कुठली लोकलची रेती वापरली तरी ती जमिनीत असते काम, परंतु एखाद्या पाणी पुरवठ्याच्या योजनेला जर हीच रेती आपली कयाधूची किंवा पेनगंगेची जर वापरू लागलो माती मिश्रित तर निश्चितच ते टाकं टिकल का? टाक्याला भेगा पडतील, त्याच्यातून पाणी गळती लागेल. हे प्रकार भविष्यात आपल्याला समोर येणारच आहेत ज्या ज्या वेळेस हे पाणी व्यवस्थित चालू होईल त्यावेळेस. म्हणून हे सुद्धा त्यांच्याकडे मी की जेणेकरून एजगीची किंवा गोदावरीची तरी रेती वापरण्यासाठी त्यांना सूचना केलेली आहे. आणि अशी कुठं जर लोकलची रेती वापरत असतील तर ती सुद्धा कार्यकर्त्याला सूचना दिली आहे की तात्काळ तिथं तुम्ही जा. सरपंचांना सुद्धा नागरिकांना सुद्धा काय पुढं आपल्याला एकशे बत्तीस गावाची ही इसापूर धरणाच्या मृत साठ्यातून आणलेली योजना आहे, त्याच्यामुळं पुढं आपल्याला ह्या गावासाठी पैसे मिळणार नाहीत. म्हणून नागरिकांना सुद्धा तेवढ्याच आणि पिण्याचा प्रश्न अतिशय जिव्हाळ्याचा महत्वाचा आहे. पुन्हा याच्यावर पैसे आपल्याला कुठलेही सरकारकडे मागता येणार नाही. म्हणून नागरिकांना, सरपंचांना, गावातल्या सर्वांचीच जबाबदारी आहे की ह्या कामावर आपण लक्ष ठेवणं गरजेचं आहे. याच्यावर कुठल्याही ह्या कामावर एखादा तांत्रिक अधिकारी कधीच कोणाला तुम्हाला सुद्धा म्हणजे आढळून आलेला मला तरी वाटते <coughs> दिसत नाही. म्हणून याच्यावर तात्काळ चांगले जे की टेक्निकल लोक नेमून क्वालिटीचं काम करून घेतलं तरच भविष्यात आपल्या हदगाव आणि हिमायतनगरच्या एकशे